सर अर्दाळकर सर, अहो चार महिन्यापूर्वी जी रिटायर झाली त्यांची मतदार यादीतली नावं गायब झालीत. पी डी पाटील सर, चार महिन्यापूर्वी जी रिटायर झाली त्यांची नावं कमी केली मतदार यादीतील. आणि आमचे आमदार साहेब दोन वर्षापूर्वी स्वच्छ निवृत्ती घेतलेली आहे, त्यांच्या पगारातून वर्गणी येत नाही, काही नाही काही नाही. आणि आज त्या मतदार यादीमध्ये त्यांचं नाव आहे, त्यांचा नंबर सुद्धा सांगा म्हटलं तर मी सांगू शकेल. सर, ही हुकुमशाही म्हणायची का मनमानी म्हणायची? मत दादागिरी सर चुकीचं आहे, हे बरोबर नाही सर. कधीही सर सभासद तुम्हाला माफ करणार नाही. आणि ही घटना पुरावे सर तुम्हाला, तुम्ही मतदार यादी सगळ्यांच्याकडे आहेत, तुम्ही पहा त्यांच्या संस्थेचं नाव, त्यात त्यांचं नाव आहे का नाही तुम्ही पहा. हे अत्यंत चुकीच्या पद्धतीने हे चाललेलं आहे. आणि ही संस्था यापुढं आणखी पाच वर्ष जर सर त्यांच्या ताब्यात राहिली सर, आणखी पाच शाखा काढतील, म्हणजे कोजीमाशीच्या बरोबरीने ती पंधरा शाखे चौदा शाखेपर्यंत नेतील. त्यामुळं सर संस्था, आर्थिक संस्था टिकल्या पाहिजेत. आज आमची कोजिमाशी पतसंस्था पाचशे बहात्तर कोटीची आहे आणि ही संस्था बेचाळीस कोटीची आहे. आमची मोठी बहीण आहे ती, तीही टिकली पाहिजे. एखाद्या वेळेस जर आमच्याकडं कर्ज उचल दहा कोटी होते महिन्याला, कधी वीस कोटी होते, आम्हाला जर खरोखरच एखाद्या वेळी पैशाची अडचण आली तर सभासदांनी जायचं कुठं? बरेचसे सभासद दोन तीन पत संस्थेमध्ये सभासद आहेत, त्यांना हे बा कर्ज मागायला कोण हस खुश खुशालीने येत नाही. प्रत्येकाची कधी गरज असते, मुला मुलीचं शिक्षण असतं, मुलीचं लग्न असेल, दवाखाना असेल, प्लॉट खरेदी, घर खरेदी असं काहीतरी असेल, त्या त्यामुळे काढतात. आणि अशा वेळी जर कर्ज नाही मिळालं तर शिक्षकांना सहजासहजी, तुम्हाला माहिती आहे, बाहेरच्या बँकेत कर्ज काढायला गेला तर दोन दोन महिने दुसऱ्या फेऱ्या मारायला लागतात, कागद गुण गोळा करून तुम्ही कंटाळून जाल, अशी परिस्थिती होते. म्हणून पतपेढी ही मोठी बहीण आहे, ती मोठीच झाली पाहिजे. आणि हे कर्तव्य या नवीन आमच्या सतरा उमेदवारांचं आहे. तुम्ही निवडून येणार आहात अठरा असो. मी या निमित्ताने इतकंच सांगतो, या आपल्या स्वाभिमानी सहकार आघाडीसाठी ज्या ज्या शिक्षक शिक्षिका आणि विशेषतः शिक्षकेतर बंधू भगिनी यांनी माघार घेतली, तुम्हाला लक्षात ठेवा, तुम्ही जरी संचालक झाला, ते माघार त्यांनी घेतली, तुम्हाला पाठबळ दिलं म्हणून तुम्ही संचालक होणार आहात. त्यांचे ऋण कधी विसरू नका आणि त्यांना दादा लाड कधीही वाऱ्यावर सोडणार नाही, हे या निमित्तानं सांगतो. सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. गोते सर, सात तारखेच्या गुलालाची तयारी करा एवढं सांगतो. Wish all the best. धन्यवाद.